नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पुन्हा आलो आहे बनकर फाट्यावरती. आज महाराष्ट्रातील सर्वात मोठी शेतकरी कामगार कंपनी. मित्रांनो, या कंपनीचं नाव आहे बनकर फाटा आणि या ठिकाणी लोक लांब लांबून गावांवरून येतात, कोणती चाळीस किलोमीटरच्या जास्त अंतरावरून येते. पण मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी लोक सात साडेसात ते आठ वाजण्याच्या अगोदर या बनकर फाट्यावरती हजर असतात आणि सगळ्यात जादा संख्या असेल ती महिला मंडळाची आहे. पण मित्रांनो, तर ही परिस्थिती कशी आहे पहिली जाणून घ्या. मित्रांनो, पहाटेला तीन ते चार वाजता या महिला मंडळ उठत असतात, आपला डब्बा तयार करून घरच्यांचा डब्बा तयार करत असतात आणि मग गाडीत बसून बनकर फाट्यावरती आपला प्रवास करत असतात आणि बनकर फाट्यावरून कामाला जात असतात. तिथून आल्यानंतर ग- पुन्हा घरी जाऊन तीच परिस्थिती, स्वयंपाक बनवणे, क म- कपडे भांडी धुणे करणे आणि मग झोपणे. तर महिलांची यामध्ये सगळ्यात जादा कसरत होते मित्रांनो. पण आजची परिस्थिती बनकर फाट्यावरती काय आहे ही जाणून घेऊया. मित्रांनो, या थंडीच्या कडाक्यात सुद्धा लोक या बनकर फाट्यावरती बऱ्याच संख्येने उपस्थित आहेत. आणि सकाळी सकाळी मी आज आलो इथं अं, साडेसात पावणे आठच्या दरम्यान. मित्रांनो, हा टायमिंग आहे माझवाला येण्याचं या ठिकाणी. तर पाहू शकता खूप लोक आत्ता पण या ठिकाणी. मी विचारलं बऱ्याच जणांना का काय परिस्थिती आहे आजची, तर मित्रांनो सगळ्यांनी एकच सांगितलं की आत्ता ह्या एक महिनाभर हा सीझन एकदम स्लॅक राहील, कामगारांना जादा काम मिळत नाही, बऱ्याच जणांना फिरून जावं लागतंय. आणि अ, या ठिकाणी आत्ताची रोजाची जर आपण गणना केली तर महिलांना साडेतीनशे ते चारशे रुपये रोज आहे, पुरुषांना पाचशे साडेपाचशे ते सहाशे. परंतु जे लवकर येत असतात त्यांना लवकर काम मिळतंय मित्रांनो.
काय मग रात्री रात्री भेटला का?
या ठिकाणी गवंडी कामगारांसाठी मित्रांनो खूप उत्तम संधी, सातशे आठशे नऊशे ते हजार रुपये रोज मित्रांनो.
कमी न्यायला लागेल मग तुम्हाला.
आणि लेबर गवंडी कामगाराच्या हाताखालच्या लेबरला पाचशे साडेपाचशे ते सहाशे रुपये रोज आहे मित्रांनो. या ठिकाणी या ठिकाणी येणाऱ्यांची संख्या ही जुन्नर, अकोले, अ, खेड, संगमनेर तसेच अ, ठाणे जिल्ह्यातून, काही एम पीवरून आहेत, काही यू पीवरून आहेत, काही मध्य प्रदेशमधले येतं. या ठिकाणी सर्वांची संख्या आहे मित्रांनो. परंतु एक महिनाभर इथं कामांची अ, खूप अ, कमतरता भासणार आहे. त्याच्यामुळं आपला वेळ न दवडता अ, दुसरं कोणतं तरी काम एक महिनाभर शोधा मित्रांनो. पुन्हा एक महिन्यानंतर या ठिकाणी सीझन चालू होईल. तर तुम्हाला कसा वाटला हा बनकर फाटा मित्रांनो, काय वाटतंय बनकर फाट्याबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.